नमस्ते मित्रांनो, सोमनाथ मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष असं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध भाजीपाला किंग मेकर नितीन शेठ चौधरी. तर नक्कीच त्यांच्या शेतातून थेट आपण बोलत आहोत. तर तुम्ही पाहू शकता, त्यांचा हा जवळजवळ 2.5 एकराचा प्लॉट आहे आणि त्यांची अशी खासियत आहे, दरवर्षी फक्त ते चारच प्लॉट काढतात, पण चार प्लॉटमध्ये मालामाल होतात. तर नक्कीच आपण त्यांच्याबरोबर आता सध्या बोलणार आहोत. तर सर, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, आम्ही दरवर्षी करतो. 4-4 एकर मेथी असते आमची.
बर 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 नक्कीच नक्कीच.
आम्ही रासायनिक खताचा वापर करत नाही.
अरे वा, अभिनंदन. हे तर खरंच चांगला तुम्ही सल्ला देता शेतकऱ्यांना की
आम्ही नैसर्गिकरित्या शेती करतो.
अरे वा वा वा. तुम्ही पाहू शकताय, नितीन शेठचं स्प्रिंकलर, कुठलंही रासायनिक खत वापरत नाहीत ते आणि पाहू शकता तुम्ही त्यांचा प्लॉट. तर नक्कीच व्हिडिओ जर आवडला, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.